हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवस झाले व्हिडिओ नाही येत, तुमच्या कमेंट खूप येत आहेत की ताई व्हिडिओ का नाही येत. तर मी गावी आहे आणि गावी नेटवर्कचा इश्यू भरपूर असल्यामुळे मला डेली व्हिडिओ अपलोड नाही करता येत. तर आज मी व्हिडिओ अपलोड करते आणि आजचा व्हिडिओ आहे मी माझ्या सासूबाईंच्या माहेरी चालले. आणि तुम्हाला माहितीच असेल दोन हजार बावीसमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एक गाव पूर्णपणे गेलं होतं, ज्यावेळेस भरपूर पाऊस आणि पूर आला होता तर त्याच्यामध्ये. आणि त्याच गावाला आज आम्ही व्हिजिट द्यायला चाललो आहे. म्हणजे मी आतापर्यंत दहा वर्ष माझ्या लग्नाला झालेत तर मी त्यांच्या माहेरी नव्हते गेले आणि आता तिथे पुनर्वसन झालं. इथे तुम्ही पाहू शकता तळीये नवीन वसाहत झाले. तर ते पाहण्यासाठी आम्ही आलो आहे. म्हणजे माझे सासूबाई, नणंद, तिची मुलं, माझी मुलं असं आम्ही सर्वजण आलो आहे. आणि इथे पाहू शकता ही अशी घरं मिळालेत. ज्यांचे ज्यांचे घरं गेलेत त्यांना ही अशी घरं मिळालेत आणि अजून कामसुद्धा चालू आहे. तर आता ही घरं आहे ना, जिथे वस्त्र गेलं होतं तर तिथे नाही, दुसऱ्या ठिकाणी एक गव्हर्मेंटने मोठा माळ विकत घेतला आहे आणि तिथं पुनर्वसन केलं आहे. आणि जिथे लोकांची घरं गेलेत, माणसं गेलेत, तर ती जागा पाहण्यासाठी सुद्धा आम्ही जाणार आहोत. पण आता इथे माझ्या सासूबाईंची वहिनी, तर त्यांच्या घरी आम्ही पाणी वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो आणि जी घरं आता गव्हर्मेंटने दिलेत त्या लोकांसाठी तर त्यांची पाहणी आम्ही केली. आणि माझ्या सासूबाईंचे पाच भाऊ आहेत, तर ते ह्या गावामध्ये नव्हते राहत, घर होतं पण कधीतरी येऊन जाऊन सणाला किंवा कोणाचं लग्न वगैरे असेल तर आधीमध्ये येत होते. पण त्या टायमाला त्या घरामध्ये कोणीच नव्हतं आणि त्यांचंसुद्धा घर गेलं. तर त्यांना त्या पाच भावांमध्ये एक घर मिळालं आहे, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आता हे जे आहे ना आम्ही फिरतोय तेच घर, पण आता मी हे तुम्हाला पूर्ण बाहेरची घरं दाखवते. आता तुम्ही पाहू शकता एकदम सेम प्रत्येकाला घर दिले, तीन गुंठ्यामध्ये प्रत्येकाची घरं ही दिलेली आहेत. आणि इतकं मस्त वाटतं आल्यानंतर, कारण का हे गाव एकदम उंच आहे आणि गरमी अशी जाणवत नाही इतकी. मे महिन्यामध्ये इतर ठिकाणी गरमी आहे, पण ह्या गावामध्ये एकदम थंड वातावरण आहे उंच असल्यामुळं आणि हवा वगैरे एकदम मस्त सुटलेली असते. हे जे पुनर्वसन झालं आहे ना तर ते मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलं असतं, कारण का भरपूर घरं झालेत. पण आम्ही आलो नेमके संध्याकाळच्या टायमाला आणि काळोखसुद्धा होत होता. आणि जिथे पहिली लोकं राहत होते, म्हणजे माझ्या सासूबाईंचं घर किंवा ती जी नात्यातली माणसं, तर ती जागा मला बघायची होती. आता तिथे काहीच नाही आहे, पण मला ते बघायला जायचं होतं, म्हणून आम्ही हे पूर्ण काही बघितलं नाही.
नेक्स्ट टाईम जर मी कधी इथे आले तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेल, तेव्हा लोकंसुद्धा राहायला येतील. आता थोडीफार लोकं राहायला आलेत, नाहीतर बाकीची घरं बंदच. आता हे जे माझ्या सासूबाईंना माहेरचं घर जे भेटले तर ते हे प्रत्येकाची घरं आतून सेम आहेत, म्हणजे दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन आणि टॉयलेट बाथरूम हे असं प्रत्येकाला दिलं आहे. आतून घरं खूप सुंदर आहेत. अजून आमच्या घरातले कोणी राहायला नाही आलं, एकदा दोनदा साफसफाई करून गेलेत. आता थोडं थोडं सामान आणून ठेवतील आणि कधीतरी सुट्टीला नाहीतर कधी असं आधीमध्ये येऊन राहतील. तर हे घर माझ्या सासूबाईंचं माहेरचं घर आहे. इन्व्हर्टरसुद्धा दिलेत सरकारनेच, फॅन, ट्यूबलाईट सगळं करून दिले. पुनर्वसन म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्ट करून दिलेली आहे. हे झालं घरांचं, पण बाकी ज्या मुबलक गोष्टी असतात ना त्यासुद्धा सरकारी दवाखाना, शाळा, ग्रामपंचायत, चांगले रस्ते, पाण्याची सुविधा, ह्या सगळ्या गोष्टी या गावामध्ये आता गव्हर्मेंटने दिलेल्या आहेत. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे जिथे आधी जुनं गाव होतं ना तिथे. आता ही नवीन घरं झाले तर तिथून मला असं वाटते आम्ही गाडीने गेलो तर पाच दहा मिनटाच्या अंतरावरती असेल गाडीने, आणि जर चालत जायचं झालं तर पंधरा वीस मिनटं लागतील, इतकं लांब आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे डोंगर तुम्हाला जवळ दिसत आहेत, तर गावाला असेच डोंगर आमच्या घरांच्या बाजूने दिसतात. कोकणामध्ये ह्या गोष्टी पाहायला मिळतात, पण हीच भीती असते की पाऊस जास्त झाला की हे डोंगर कोसळतात. दोन हजार बावीसमध्ये ज्यावेळेस हे तळीये गाव गेलं तर त्याच्यामध्ये सत्याऐंशी माणसं ह्या गावातले गेलेत आणि गाव तर पूर्ण नामोनिशाण झालं. म्हणजे जी ही वाडी होती तर सगळी घरं गेली, एकसुद्धा घर राहिलं नाही. म्हणजे क्षणात नामोनिशाण झालं की इथे गाव होतं असं कोणाला कळणारसुद्धा नाही नवीन माणसांना. तर आता मला माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीनच होत्या, पण माझे नणंद किंवा माझे सासूबाई आणि माझे मिस्टर हे सारखे यायचे, त्यांना माहिती होतं. तर त्यांचं आजोळ म्हटल्यानंतर किंवा माझ्या सासूबाईचं माहेर म्हटल्यानंतर तिथं लहानाची मोठी ह्याच गावामध्ये झाली, तिला सगळ्या गोष्टी माहिती होत्या. मग ते आल्यानंतर त्यांना थोडं अवघड वाटतं. काहीच प्रूफ असा काहीच राहिलेला नाही आहे. तर आता आम्ही आलो आहे त्या ठिकाणी, तर इथे पाहू शकता दिसताना एकदम कमी दिसतं, म्हणजे ते जे डोंगर अर्धा तुटून आला ना तर एकदम कमी दिसतं, असं वाटणारसुद्धा नाही की इतक्याशा डोंगराने हा इतका मोठा गाव गेला. आता हे जे दिसतंय ना हा डोंगर आत्ता तुम्हाला फोटोमध्ये छोटा दिसत असेल पण प्रत्यक्षात आहे मोठा, आणि हा इथून इतकाच आलाय आणि ह्या इतक्याशा ह्याच्यामध्ये पूर्ण गाव गेले. तर इथे शेती लोकं करायचे आणि आम्ही जिथून चालतोय तर तो रस्ता होता आणि रस्त्याच्या खालच्या साईडला लोकांची घरं होती. तर काहीच आता इथे काय कळतच नाही की इथे गाव होता म्हणून. आता आम्ही आपलं बघायचं म्हणून पाहायला आलो. परत इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर दोन तीन घरं दुसऱ्या वाडीतली होती. तर आता हे सगळं गेल्यानंतर ती लोकं इथे राहूच शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा त्यांचं पुनर्वसन जिथे आता लोकांना घरं दिलेत तर तिथेच केले. आणि ती आता दोन तीन जी घरं आहेत ना ती बंद आहेत. लोकांना असं वाटत होतं की ते जाईल, पण ते गेलं नाही आणि इकडची पूर्ण सगळी घरं गेले.
आता त्या गोष्टीला दोन वर्ष झाली, त्याच्यामुळे आता इथे जमीनसुद्धा एक लेवल झाले, त्याच्यावरती झाडंसुद्धा आलेत. म्हणजे असं कळणारसुद्धा नाही की इथे गाव होता, एकेकाळी इथे माणसं वावरत होती, राहत होती. तर हे तुम्ही पाहू शकता, हे जे डोंगर अर्धवट आलाय तो. आणि जे हे आलेत आम्हाला सांगायला तर ते माझ्या मिस्टरांचे चुलत मामा, तर ते सगळं आम्हाला सांगतायत. आता हे जे आम्हाला मामा सांगतायत ना, हे सुद्धा त्यावेळेस जाग्यावरती इथे नव्हते, नाहीतर ते सुद्धा गेले असते. पण त्याच टायमाला ते नेमके बडोद्याला गेले होते म्हणून वाचलेत. पण त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणच नाही राहिलं. त्यांची बायको गेली, एक मुलगी गेली, एक मुलगा गेला. आता ते फक्त एकटेच राहिलेत आणि एका मुलगीचं काहीतरी लग्न झालंय, तर ती तिच्या सासरी असते. आता ह्या गावाचं पुनर्वसन झालं आहे, म्हणजे लोकं कामानिमित्त दुसऱ्या गावाला गेलेली किंवा मुंबई ठिकाणी, पुण्याला, बडोद्याला असे गेलेली माणसं वाचलेत. पण जी गावाला राहणारी माणसं होती तर ती सगळे गेले. आता त्याच्यामध्ये तरुण मुलं भरपूर होती, लहान मुलं होती किंवा म्हातारी कोतारी माणसं ही सुद्धा होती. एकूण सत्याऐंशी माणसं म्हटल्यानंतर किती माणसं गेलेत विचार करा तुम्ही. एक माणूस गेलं तर आपल्याला नको वाटतं, पण एकाच गावातली इतकी माणसं गेलेत. ह्या गावावरती भरपूर मोठं संकट आलं होतं. पण आता बऱ्यापैकी लोकं सावरायला लागलेत. म्हणजे सगळ्या गोष्टी सरकारने तर दिल्याच, मदत भरपूर झाली सरकारची सुद्धा आणि लोकांनी सुद्धा भरपूर मदत केली. पण ज्यांचा जीव गेला ते बिचारे गेले.
तर काय म्हणजे म्हणजे आता बांध बांधू आता आपण.
मंदिर वगैरे मग दिलंय का? का नाही दिलं? हे आता घर वगैरे दिले ते? हा.
आता मंदिर बांधू ना.
चांगलं नाही आलं.
आता काहीतरी कसं करणार ना. आता माणसं वस्तीला कुठे येते अजून?
पण नाही, लोक निघालेली शेवटी थांबली. येडपणा केला त्यांनी त्यावेळेस.
इथं अर्धी लोक इथं आलेली,
हा.
हा.
अर्धी इथं होती. आपले आमच्या घरातली माणसं इथं आली होती ह्या घराशी.
ती ब- ना अलका मामीला बोलवायला ती सोनूची बायको किती वेळा खाली गेली.
इथं घर होतं ना आमचं.
आणि मग ही घरं बिरं सगळं काहीच दिसलं नाही नंतर.
काहीच नाही, काही झालं नाही. घरं तोडली आणि खाली नेली.
बापरे.
तिथं असेल
भांडी कुंडी सगळं,
ती वाहून हा सगळं खाली गेलं.
सर सर खाऊ खाली गेले सर्व.
गुरं कुत्री बित्री सगळं.
आमची बारा गुरं गेली.
आता भरपूर संध्याकाळ झाली होती म्हणून आम्ही परत निघालो, पुढे काही गेलो नाही. तरी बऱ्यापैकी बघायला भेटलं, काहीच नाही राहिलं बघण्यासारखं आता तिथे काहीच नाही आहे. आता ह्या गावातली जी लोकं आहेत तर ती ह्या साईडला कोणच येत नाही. शेती वगैरे कोणी इकडचे करत नाही. फाटी कुटी जर घ्यायची असेल तर त्यालासुद्धा कोणी येत नाही. फक्त पर्यटन कोणी जर येत असेल, गाव गेला तर ते पाहण्यासाठी, पुनर्वसन कसं झालं आहे ते पाहण्यासाठी जर येणारी येत असतील, नाहीतर गावातली कोणीच नाही येत. तर आता आम्ही रिटर्न निघालो, कारण का अंधारसुद्धा व्हायला लागला आहे, थोडीशी भीतीसुद्धा मनामध्ये येते. तर इथे जवळच गावदेवतेचं मंदिर आहे, तर तिथलं दर्शन घेऊन मग आम्ही घरी जाऊ. संध्याकाळ भरपूर झाले, म्हणजे साडेसात पावणे आठ व्हायला आलेत. आता हे तुम्ही पाहू शकता गावदेवीचं मंदिर. तर इथे सगळ्या देवी आहेत, त्यांची नावंसुद्धा मी तुम्हाला दाखवते.
आणि एकदम जुन्या टाईपमध्ये हे मंदिर आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वाघजाईची देवी, जोगेश्वरी, कुंभळजा असं देवींची नावं आहेत. जन्नी माता, वाकणची काळकाई, ह्या सगळ्या देवी ह्या मंदिरामध्ये बसलेल्या आहेत. तर आम्ही सगळ्या देवींचं दर्शन घेतलं. आता हे मंदिर त्या वाडीपासून थोडंसं दूर होतं म्हणून हे मंदिर वाचलं. तरी पण ह्या गावाला अशी भीती आहे, कारण का डोंगर एकदम जवळून असल्यामुळे कधी पण काही होऊ शकतं. तर आता आम्ही आलो घरी, माझ्या सासूबाईंच्या ज्या वहिनी आहेत, चुलत वहिनी, त्यांच्या घरी. तर आता त्याने जेवण केलं, कारण का उशीरसुद्धा भरपूर झाला आहे, म्हणून रात्रीचं जेवणसुद्धा त्याने केले. तर थोडा वेळ आम्ही इथे बसलो. आम्हीच गेलो होतो. बाळाला सात्विकला सासूबाई घेऊन बसलेला आणि झोपसुद्धा मस्त घेतली त्याने. आता उठलाय. आणि ह्या ज्या वहिनी आहेत तर त्या माझ्या सासूबाईंच्या वहिनी, तर त्यासुद्धा त्या टायमाला दुसऱ्या ठिकाणी होत्या म्हणून त्या वाचल्या. पण त्यांची सून, त्यांची एक नात ह्या पूरग्रस्तामध्ये गेले आणि मुलगा त्यांचा एम I D सीमध्ये जॉबला होता, त्याच्यामुळे तो वाचला. आता हे ते आमच्यासाठी जेवण केलं आहे, तर त्यांच्या बडोद्याची सून आली किंवा त्यांची आता नवीन सून केलेली आहे, तर ती सगळं मिळून असं जेवण करतायत. आणि आता पुढे पावसाळा चालू होणार म्हणून ही फाटी वगैरे त्यांनी भरून ठेवलेत पावसाळ्यामध्ये फाटी वापरण्यासाठी. आता फाटी म्हणजे ब-, मला कोणीतरी कमेंट केली होती, फाटी म्हणजे काय, तर लाकडं जी चुलीला लावतात ती लाकडं, त्यांना आमच्याकडे फाटी म्हणतात. तर आता स्वयंपाक चालला आहे. स्वयंपाक एकदम सिंपल, कारण का आम्ही अचानक आलो होतो, सांगून काही आलो नव्हतो, त्याच्यामुळे त्याने जो त्यांच्यासाठी बनवला त्यातलाच त्याने आम्हाला वाढला होता. फक्त थोडीशी क्वांटिटी जास्त, म्हणजे भाकरीची किंवा दुसरी थोडीशी भाजी असं केलेलं. तर आता मी सुद्धा बऱ्याच दिवसानंतर चुलीवरती भाकरी शेकवते, त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारते, कारण का, अं, बऱ्याच गोष्टी मलासुद्धा माहिती नव्हत्या, त्याच्यामुळे ते आता सांगतायत मला की असं झालं तसं झालं. आणि आता कोकणामध्ये रोज, अ, संध्याकाळचा पाऊस पडतो, तर इथे पावसाचं झालं आहे वातावरण, विजा वगैरे चमकतायत. विजा चमकायला लागल्या की लाईटसुद्धा जाते. तर इथे लाईट गेली तरी त्या लोकांना इन्व्हर्टर दिले, त्याच्यामुळे फॅन आणि त्याच्यावरती घरातल्या लाईटी चालतात. आता हे इथे कोंबड्यांची घरं आहेत, त्याला आमच्याकडे, अ, टोपली बोलतात, घायडी बोलतात आणि तो वरून टाकला तो छोटासा डाळ. तर ह्यासुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी कुणाकडून तरी नवीन काढून घेतल्या असतील. आणि बाहेर तुम्ही पाहू शकता मस्त पाऊस पडतोय, थंड वातावरण आहेच आणि विजासुद्धा एकदम जोराजोरात चमकतायत. लाईटसुद्धा गेले, पण इन्व्हर्टर असल्यामुळे त्यांच्या घरातली एक दोन लाईटी, एक फॅन असं चालू आहे. आता जेवण होतंय तर तोपर्यंत आम्ही बसलोय आणि बाळसुद्धा मस्त खेळतंय. तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा एक लहान बाळ आहे, तर त्याचा हा छोटासा पाळणा त्याच्यामध्ये आम्ही बाळाला ठेवला आणि खेळवतोय.
आणि बाहेर एकदम कडाक्याच्या विजा चमकत आहेत. आम्हाला रिटर्नसुद्धा जायचं आहे. तर थोडा वेळ आम्ही बसलो, जेवण वगैरे केलं आणि पाऊस शांत झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो. तर ही रुद्रा सर्वेश माझ्या नंदेचा मुलगा, तर फोन घेऊन हे बाहेरचं शूट करत होते. आता स्वयंपाक झाला आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतो. तर चुलीवरचं सगळं जेवण इतकं टेस्टी झालं होतं, सगळ्यांनी अगदी पोटभर खाल्लं. जेवण करून घेतलं, थोडा वेळ बसलो, लाईटसुद्धा आली, पाऊससुद्धा थांबला होता आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी. ह्या तळीये गावापासून ते माझं सासर म्हणजे माझं गाव दहा किलोमीटरच्या अंतरावरती असेल. तर आता आम्ही निघालो आहे आणि भरपूर अंधार झाला आहे, रस्तासुद्धा एकदम डेंजर आहे, आजूबाजूला काहीच नाही आहे, वळणंसुद्धा भरपूर आहेत आणि गाव उंचावर असल्यामुळे उतरणसुद्धा भरपूर येते. तर आता आम्ही हळूहळू निघतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.